लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की जयंत जान्हवीच्या लग्नाच्या पत्रिका छापलेल्या आहेत आणि लग्न 27 जानेवारी अगदी इतक्या जवळ आलेलं आहे. त्यामुळे जान्हवी आता पत्रिका घेऊन कॉलेजला गेलेली असते. तिला ती पत्रिका मॅडला द्यायची असते, परंतु मॅड कॉलेजमध्ये आलेलाच नसतो. मग ती त्याला फोन लावते, पण तो फोन उचलत नाही. इकडे इकडे विश्वा फोन पाहत असतो, पण फोन अजिबात उचलत नसतो. त्याला फार दुःख होत असतं. त्यावेळेस जान्हवी त्याला व्हॉईस मेसेज पाठवते आणि म्हणते की ए मॅड, तू माझा फोन का उचलत नाही आहेस? तू माझ्या साखरपुड्याला आला नव्हतास, आता माझ्या लग्नाला तरी ये, तुला पत्रिका पाठवलेली आहे. हे ऐकून तर विश्वा पुरता कोसळतो आणि खूप रडायला लागतो. इकडे जयंतने जान्हवीला एक सरप्राईज गिफ्ट द्यायचं म्हणून एका ठिकाणी आणलेलं असतं. तिथं पूर्ण अंधार असतो आणि तो तिचे डोळे बंद करून तिला तिथे घेऊन येतो. थोड्याच वेळात तिथे लाईट्स येतात आणि जान्हवीचे सुद्धा डोळे उघडतात. जयंत म्हणतो की तुझं एक स्वप्न होतं ना की मोठ्या स्टेजवर उभं राहून गाणं गायचं, तर हा सारेगमपचा स्टेज आहे आणि तुझं स्वप्न मी आज पूर्ण केलेलं आहे. जान्हवी तर अगदी खुश झालेली असते आणि ती म्हणते की माझे हे स्वप्न आज जयंत तू पूर्ण केलंस. त्यावेळेस जयंत म्हणतो की because I love you Janhvi, आणि आजपासून तू फक्त आणि फक्त माझ्यासाठीच गाणं गायचं आहे. तुझा आवाज फक्त मीच ऐकणार, दुसरं कोणीही तुझा आवाज ऐकू शकत नाही. हे ऐकल्यावर मात्र जान्हवीला खूप मोठा धक्का बसतो आणि ती जयंतला म्हणते की तू असं कसं काय क्रेझी आहेस.